आमच्या सिरियलमधल्या प्रत्येक प्रत्येक कलाकाराला नामांकन मिळालं आहे ना, हे ते तो क्षण अनुभवताना खूप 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 छान वाटतं. अक्षयाला यायला नाही जमलं कारण ती येऊ शकत नव्हती शूटिंगमुळे. मग मीच तिचा गाऊन पण मीच ट्राय केला आणि मी तिला म्हटलं हे बघ, हे असं दिसतंय व्हिडिओ कॉलवर, काय वाटतंय? जेवढी नामांकनं सगळ्या कॅटेगरीजमधले सगळे अवॉर्ड्स फक्त आणि फक्त लक्ष्मी निवासला, आणि ही अफवा नाहीये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झीच्या रेड कार्पेटवर एक सुंदर अशा रील कपलने एंट्री मारली. कसे आहात?
मस्त मज्जेत.
मस्त.
मला असं वाटतं जानूने बोललं पाहिजे की बार्बी.
नाही, मी म्हणणार होते इट्स मज्जेत.
ते मी तिला बोललोय.
ओ
<laughs> हो का?
पण मला सांगा, आज नामांकन मिळालंय आणि तो आनंद जो आहे तो चेहऱ्यावर दोघांच्याही दिसतोय. किती आतमध्ये दंगा घातलाय आणि काय काय नामांकन घेऊन आलात, म्हणजे मला ते कळतंय की किती आणलेत.
खूप आहेत, खूप आहेत. आमच्या मालिकेला पण आहेत, आमच्या कुटुंबाला पण आहे, पण आता सध्या 3 आहेत माझ्याकडे. सर्वोत्कृष्ट मुलगी, सर्वोत्कृष्ट नायिका आणि सर्वोत्कृष्ट जोडी, जी आम्हा दोघांना मिळाली आहे.
सर्वोत्कृष्ट जोडी. मला आहे सर्वोत्कृष्ट खलनायकाचं पण आणि सर्वोत्कृष्ट जावईचं पण.
येस, पण मला एक सांगा की झी सोबतचं हे नातं घनिष्ठ झालंय, त्याला काय नाव द्याल आता सध्या? झी is equal to काय असणार आहे?
उत्सव नात्यांचा.
हो, ॲक्च्युली फॅमिली नाव, <laughs> वर्क फॅमिली.
येस, आणि मगाशी तुमच्या फॅमिलीचा इतका दंगा होता, मला असं वाटतं की सगळे नॉमिनेशन हे कुटुंब घेऊन चाललंय. किती आनंद वाटतो जेव्हा आपली मालिका इतकं वर्चस्व गाजवते आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते.
खूप आनंद होतोय जेव्हा आमच्या सिरियलमधल्या प्रत्येक प्रत्येक कलाकाराला नामांकन मिळालंय ना, हे ते तो क्षण अनुभवताना खूप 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 छान वाटत होतं आम्हाला. म्हणजे आमचं असं होतं की प्रत्येकाला मिळालंच पाहिजे, म्हणजे आनंदीपासून ते आजीपर्यंत सगळ्यांना नामांकन आहे.
आणि प्रत्येकाचं जेव्हा नॉमिनेशन होत होतं ना तेव्हा मनापासून खूप आनंद फील.
आनंद होतो.
विश्वासाठी पण जेव्हा त्याला सहाय्यक अभिनेत्याचं नॉमिनेशन झालं, मी मनापासून त्याला, मला खूप आवडलं. म्हणजे प्रत्येकाने, कारण का आज गेले 8-9 महिने मी बघतोय प्रत्येक ॲक्टर ना जीव की प्राण करून ॲक्ट करतायत आणि लिटरली सगळं ते ओततायत.
आणि कसं आहे माहिती आहे का, सगळ्या सिरियल्स या अर्ध्या तासाच्या आहेत. लक्ष्मी निवास ही महामालिका आहे जी 1 तासाची आहे. सो ह्या महामालिकेमागे स्पॉट दादांपासून ते प्रोड्युसरपर्यंत प्रत्येकाची मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं फळ हे प्रत्येकाला मिळायला हवं.
सो मला हे मगाशी ताई बोलल्या, हर्षदा ताई, की माझा जो ड्रेस आहे तो जानूने आणलेला आहे. सो मला एक सांग की किती दिवसांपासून तुम्ही सगळ्या मुलींनी ठरवलं होतं की हा लुक करायचा? आणि
नाही, अजिबात नाही. 4 दिवस उरले होते. मी जाऊन अक्षया आणि ताईला विचारत होते, ताई मला आणि अक्षयाला विचारत होती, अक्षया मला आणि ताईला विचारत होती, करायचं काय, करायचं काय, करायचं काय. मग फायनली मी बऱ्याच ठिकाणी फोनाफोनी केली होती, तर काही ठिकाणाहून मला फोटोज आले पण मला ते आवडले नाही. सो हा जो ड्रेस आहे किंवा ह्या लेबलची जी हे आहे, म्हणजे हा लेबल जिचा आहे वर्षा, तिला मी खूप आधीपासून ओळखते. तर तिने मला हे फोटोज पाठवले होते. मग मी पटापट पटापट माझं फायनल केलं. मग अक्षयला म्हटलं, ह्यातलं तुला काय आवडतंय बघ. मग तिने फायनल केलं. आणि ताईचं तर मी ऑन the spot तिकडे जाऊन बघितलं रावेतला. आणि मग तिथे जाऊन इवन अक्षयाला यायला नाही जमलं, कारण ती येऊ शकत नव्हती शूटिंगमुळे. मग मीच तिचा गाऊन पण मीच ट्राय केला आणि मी तिला म्हटलं, हे बघ, हे असं दिसतंय व्हिडिओ कॉलवर, काय वाटतंय? नाही नाही, तुला बरोबर होतोय ना, मग मी वेअर करते तो. आणि असं म्हणून मी ते तिन्ही गाऊन इथे घेऊन आले आणि आज आम्ही तिघींनी ते वेअर केले.
सगळ्यांचे तू डिसाईड केलं, मेघनला काही मदत केली?
नाही मेघनशी, अगं असं नाही, तुला असं वाटतंय का असं मी करेन? त्याने दोन टक्सिडो फायनल केले होते, ज्याचे फोटोज मी त्याला म्हटलं मला पाठव, कारण मला बघायचं की माझा आउटफिट तुझ्या आउटफिटला मॅच होतोय का नाही. त्याने फोटो पाठवले, मग मी माझे फोटो त्याला पाठवले, मग आमचं सगळं ठरलं. सो असं नाही की मी माझ्या हिरोला विसरले
कलर कोऑर्डिनेटेडच आम्ही डिसाईड केलं होतं की जे एकमेकांना साजेसं वाटेल, कॉम्प्लिमेंट.
आणि कॉम्प्लिमेंट करते. सो येस,
पण लहानपणी ना आपण अल्फा बघत असतो आणि अल्फाचं झी झालं जेव्हा आपण ते बघत होतो आणि आज आपण त्याच मालिकेत किंवा त्याच वाहिनीच्या मालिकेत काम करतो, किती छान वाटतं आणि हे किती प्राऊड मुमेंट आहे सगळे.
खूप मोठी गोष्ट आहे खरं तर आमच्यासाठी ही, की अल्फा आणि आता zee marathi, आणि त्या झी मराठीच्या स्टेजवर नामांकन सोहळ्यामध्ये पहिला येणं आणि मग त्या स्टेजवर जाऊन ते नामांकनाचे मेडल घेणं. सो खूप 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 मोठी गोष्ट आहे ही आणि खूप प्राऊड फील होत आहे.
ऑफकोर्स, म्हणजे ॲज अन ॲक्टर तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा त्याच जिद्दीने काम करत असतात की पुढे जाऊन आपल्याला त्या कामाचं बोलतात ना पारितोषिक मिळावं. सो इन अ वे रोज त्याच जिद्दीने तुम्ही काम करता की ते एक इन्स्पिरेशन असतं अवॉर्ड म्हणून, आणि त्याचं आज नामांकन हे आम्हाला कुठे ना कुठे नोटीस झाल्यासारखं वाटतंय की आमचं काम.
येस, शेवटचा एक प्रश्न आहे. आता या रेड कार्पेटवर एक अफवा स्वतःबद्दलच, म्हणजे जे आता मालिकेत सुरू आहे त्याबद्दल कोणती अफवा पसरवायची असेल तर ती तुमच्याचकडनं कोणती असेल?
हा, आम्हाला अवॉर्ड सगळे मिळाले,
हो, सगळेच्या सगळे अवॉर्ड आम्हाला
सगळे जेवढी नामांकनं सगळ्या कॅटेगरीजमधले सगळे अवॉर्ड्स फक्त आणि फक्त लक्ष्मी निवासला. आणि ही अफवा नाहीये, ही गोष्ट सत्यात उतरणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला बघावं लागणार आहे वामन हरी पेठे प्रस्तुत zee Marathi awards 2025, प्रवास स्वप्नपूर्तीचा, उत्सव नात्यांचा.
हे खरं होणार आहे. येस, ना त्यांचा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.